Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आली संक्रांत, <laughs> झाली संक्रांत, आता रोजच्या रुटीनला परत एकदा सुरुवात. तर बघा, सगळ्याच नात्यांमध्ये मैत्री ही खूप श्रेष्ठ असते, कारण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती जसजसं आयुष्याच्या लहानपणापासून ते मोठे होत असताना प्रत्येक टप्प्यावरती बरीच लोकं आपल्या आयुष्यात येतात आणि जातात, परंतु आपली सगळ्यांशीच काही अशी मैत्री होते का? सगळेच काही समान असतात का? तर नाही. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती आपल्याशी कुठे ना कुठे जुडलेली असते, पण मैत्री होताना मात्र अशी सहजासहजी कोणासोबतसुद्धा होत नाही. मैत्री होण्यासाठी आयुष्याच्या टप्प्यांवरती आलेली ती एक मैत्रीण असो किंवा एखादा मित्र असो, त्याच्याशी आपले सगळे सूर ताल जुळावे लागतात, तेव्हाच त्या व्यक्तीशी आपली मैत्री होते. आयुष्यात खूप कमी लोकं असतात ज्यांच्याशी आपले सूर जुळतात, म्हणजेच वाईब्स मॅच होतात, आणि ज्यांच्याशी वाईब्स मॅच होतात ना त्यांच्याशीच आपली मैत्री होते. मग ती छोटी बहीण म्हणून असो, मोठी बहीण असो किंवा एखादी जीवाभावाची मैत्री म्हणून असो. म्हणून सगळ्याच मैत्री मैत्रीमध्ये, सगळ्याच नात्यांमध्ये मैत्रीला वरचढ समजलं गेलं आहे, कारण मैत्री ही खूपच वेगळी असते. मैत्री म्हणजे खरंच तर जिव्हाळा आणि प्रेम, म्हणूनच मैत्री ही सगळ्या नात्यांमध्ये वरचढ असते. असो, इथं तुमच्याशी बोलत बोलत सकाळचा माझा स्वयंपाक चालू आहे. सकाळची सगळी घरातली कामं वगैरे आवरून घेतली. घरातली जी काही सकाळची कामं आहेत ते कोणत्याच माझ्या मते गृहिणीला काही संपत नाहीत, ती नित्यनियमाने करावीच लागतात. मग अंगण झाडून काढण्यापासून, सडा टाकण्यापासून ते स्वयंपाकापर्यंत ते नित्यनियम हा कोणत्याही गृहिणीला संपतच नाही. तसंच माझंसुद्धा कालची संक्रांतीची वगैरे सगळी तयारी झाली आणि आज झाली मुलींची शाळा वगैरे चालू. तिथून काय आपल्याला सुट्टी नसते. संक्रांती दिवशी त्या दोघींना सुट्टी होती. त्या दोघींच्याच टिफिनची इथं माझी तयारी चालू आहे. दोघीही ट्युशनला गेल्या होत्या.
एक गृहिणी म्हटलं की रोजच्या रुटीनमध्ये वेगळापणा तरी असं काय आणणार, रोज रोज तेच तेच तर असणार ना. भांडे, स्वयंपाक, जे काही तुम्ही जेच करता तेच माझ्या पण आयुष्यामध्ये असतं. चेंज करून, बदल करून असं वेगळं तरी मी तुम्हाला रोज रोज काही दाखवू शकणार. जे आहे रुटीन माझं रोजचं त्याप्रमाणेच मी तुमच्याशी शेअर करू करते. आणि खरंच तुम्ही एवढं प्रेमाने ते बघता, लाईक करता, कमेंट करता, हे बघूनसुद्धा मला आनंद होतो. कारण बघा, इतर ब्लॉगरसारखं खास व्हिडिओसाठी, ब्लॉगिंगसाठी मला वेगळं असं काही करता येत नाही. कारण आता मुलींच्या शाळा या गोष्टींचं व्याप, त्यांची जबाबदारी फार मोठी पाठीमागं असल्यामुळं त्यांना अगोदर आपल्याला म्हणजे महत्त्व द्यावं लागतं आणि बाकीच्या गोष्टींना नंतर. त्यातून पण माझं एक असतं की स्वतःला ज्यात आवड आहे, स्वतःला ज्यातून समाधान मिळते त्या गोष्टी करत राहायच्या, म्हणजे आपलंही समाधान होतंय आणि घरातल्यांच्याही काही इच्छा पूर्ण होतात. कारण आपल्यालासुद्धा स्वतःच्या काही इच्छेसाठी, समाधानासाठी सुद्धा जगता आलं पाहिजे. घरातलं सगळं करायचं, सगळी कर्तव्य करायची आणि आपल्या आवडीच्या गोष्टी जर आपण जपत नसू ना, तर मग आपल्याला ना ही रोजची कामं आहेत ना ती बोर व्हायला लागतात. रोजची कामं जर आपल्याला बोर होऊ नये, या रोजच्या कामांचा कंटाळा येऊ नये असं जर वाटत असेल ना, आपल्या आवडीची, आपला कोणताही आवडीचा छंद जपायला सुरुवात करायचा. किंवा असं काम करत असताना स्तोत्र आवडत असतील, मंत्र आवडत असतील ते लावायचे. अगदी तुम्हाला एखादी सुंदर गाणी जुनी नवीन कोणतीही आवडत असतील ना, तीसुद्धा लावली तरी चालतील. आणि असं जे काही आवडीचं करत करत जेव्हा तुम्ही कामाला सुरुवात करता ना, तुम्हाला ही रोजची कामंसुद्धा आवडीची होऊन तुम्ही कधी मनापासून करायला लागाल हे काही समजत. तुमच्याशी थोड्या गप्पा मारत मारत इथं माझी भाजीही करून झाली.
आज काही रेसिपीज वगैरे शेअर केल्या नाहीत. घड्याळात दिसते पावणे नऊ वाजले आणि काय काय स्वयंपाक झाला दाखवते मी तुम्हाला. रेसिपीज काही शेअर केल्या नाहीत कारण त्याच त्याच शेअर केलेल्या रेसिपीज आहेत. तरी पण म्हटलं बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखव काय काय झाले ते. मस्त अशी एक आणखीन लास्टची ही भाकरी आहे ती तव्यात ठेवली, इकडं चहा ठेवला आहे आणि स्वयंपाकात टिफिनसाठी केली आहे कोबीची भाजी. ही रेसिपी खूपदा शेअर केली आहे म्हणून दाखवली नाही. त्यानंतर मस्त असं वांगं आणि बटाटं मिक्स अशी इथं भाजी केली आहे. इथं केला आहे भात आणि इथं आहेत चपाती आणि भाकरी. आणि इथं उद्याच्या भाजीसाठी हुलगे भिजाय घातलेत. पावणे नऊ वाजेपर्यंत एवढं सगळं आवरून झाले. आता किचन ओटा आवरायचा राहिला आहे आणखी. ऊन तोंडावरती यायला लागले त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल कदाचित. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघत जावा. जे काही दिवसभरात होईल ते तुमच्याशी शेअर तर करत राहणारच आहे मी. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा.
थंडीच्या दिवसामध्ये बरेच वेळेस कडधान्यांना मोड येत नाहीत असं बऱ्याच ताईंचं म्हणणं असतं. त्यांना एक आज ट्रिक शेअर करते. तर हे जे हुलगे दिसतात आहे ना तुम्हाला, मी रात्रीच हे सहा वाजता भिजत घातले होते आणि आत्ता वाजलेत सकाळचे पावणे नऊ आणि आत्ता याला ना मी पाण्यातून बाहेर काढते आणि ही जी जाळी आहे ना त्याच्यावरती पसरून साधारणतः दुपारच्या दोन अडीच वाजेपर्यंत असेच निथळायला ठेवणार आहे. आणि दुपारी दोन तीन वाजता एका सुती कपड्यामध्ये या हुलग्यांना बांधून ठेवणार आहे. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला आठ वाजेपर्यंत याला छान असे मोड येतील. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा. आत्ता जसं मी सांगितले ना सेम टू सेम थंडीच्या दिवसामध्ये फक्त तुम्ही जर असं केलं ना तर तुम्हाला कोणतंही कडधान्य असू द्या इतके छान मोड आलेले मिळतील ना. तुम्ही एकदा ही ट्रिक ट्राय करून बघा आणि मला नंतर कमेंट करून सांगा की खरंच तुम्ही जे अशा पद्धतीनं हुलगे बांधले त्यांना मोड आले का नाही. माझी थंडीच्या दिवसामध्ये नेहमी मी हुलगे याच पद्धतीने बांधून ठेवते आणि मोडसुद्धा खूप छान मटकीला आणि हुलग्यांनासुद्धा येतात. त्यानंतर बघा इथं मस्त असं खूप दिवसातून म्हणजे अगदी चार पाच महिन्यातून म्हटला तरी काहीच हरकत नाही, कालचा संक्रांतीच्या साडीवरचा एक ब्लाऊज शिवला. त्यानंतर थोडासा मूड झाला, म्हटलं चला आज एक ब्लाऊज शिवूया म्हणून हा अर्धा ब्लाऊज शिवला आणि नंतर काही मला कंटाळा आला त्यामुळे व्लॉग शूट करणं झालं नाही. आजचा व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.